28 मे 2024 रोजी 1400 वाजता MIDC येथील एका वेअरहाऊसमध्ये MIDC police station अंतर्गत गुटख्याची धाड टाकण्यात आली होती, ज्यामध्ये 3 करोड 5 लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. ज्यामध्ये गुटख्याचा मुद्देमाल, त्याचबरोबर वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे. त्यामध्ये 7 आरोपी आपण निष्पन्न केले आहेत. त्यांचं नाव FIRमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि पुढील त्यामध्ये तपास चालू आहे.